नांदगाव तहसील कार्यालयाबाहेर बेकायदेशीर आपले सरकार सेवा केंद्राचा सुळसुळाट. नांदगाव तहसील पंचायत समिती कार्यालयाच्या नाकावर टिचून काही तथाकथित आपले सरकार सेवा केंद्र बेकायदेशीररित्या जोरात सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महत्वाची बाब, नांदगाव पंचायत समितीच्या वतीने तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीला स्वतंत्र आपले सरकार सेवा केंद्र मंजूर आहेत. उद्देश स्पष्ट, ग्रामीण भागातील विद्यार्थी, वयोवृद्ध, निराधार महिलांना शहरात येऊन हेलपाटे मारावे लागू नयेत. मात्र वास्तव पूर्णपणे वेगळं आहे. ग्रामीण भागासाठी मंजूर असलेली ही केंद्रे थेट नांदगाव तहसील कार्यालयाच्या परिसरात हलवली गेल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या प्रकारामागे पंचायत समितीच्या कथित आशीर्वादाची जोरदार चर्चा चर्चा सध्या संपूर्ण तालुक्यात सुरू आहे. शासन नियम पायदळी तुडवले जात आहेत का? शासनाच्या स्पष्ट मार्गदर्शक सूचनानुसार प्रत्येक आपले सरकार सेवा केंद्रात बसण्यासाठी आसन व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सुविधा, नागरिकांसाठी मूलभूत सोयी बंधनकारक आहेत. तहसील कार्यालयाबाहेर सुरू असलेल्या या केंद्रांमध्ये या सुविधा प्रत्यक्षात आहेत का, की आपले सरकारच्या नावाखाली नागरिकांची सरळ आर्थिक लूट सुरू आहे? मालेगाव पॅटर्नची पुनरावृत्ती नांदगावमध्ये. मालेगाव तालुक्यात उघडकीस आलेल्या भयंकर आपले सरकार घोटाळ्याची आठवण अजूनही ताजी आहे. तेथे दुसऱ्यांचा I D वापरून सेवा दिल्याचा प्रकार समोर आला आणि शासनाची थेट फसवणूक झाली. नांदगावमध्येही तोच धोकादायक पॅटर्न वापरला जात आहे का? या सेवा केंद्राकडे खरोखर वैध व अनधिकृत I D आहेत का, की कारवाईनंतर पूर गेल्यावर बंधारे बांधण्याची तयारी सुरू आहे? जनतेचे थेट प्रश्न, प्रशासनाला खुले आव्हान. आपले सरकार सेवा केंद्रे पुन्हा गावातच सुरू केली जाणार का? तहसील कार्यालय परिसरातील बेकायदेशीर केंद्रांवर ठोस व तातडीची कारवाई होणार का? आता संपूर्ण नांदगाव तालुक्याचे लक्ष लागले आहे. नांदगाव तहसीलदार सुनील सौंदाने, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, प्रशासन कठोर निर्णय घेणार की पुन्हा दुर्लक्ष होणार? कारवाई होणार की हा विषय दडपला जाणार? हा प्रश्न केवळ प्रशासनाचा नाही, हा थेट सामान्य नागरिकांच्या हक्कांचा आहे. कॅमेरामन विजय भावसर, नांदगाव. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.